नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि विथ स्माईल, हसून प्रत्येक काम हे हसून करायला पाहिजे. बघा, मी जिथं सकाळी योगा शिकते, ज्या मॅडम शिकवतात त्या म्हणतात हसो हसो, with a smile, with a smile. मग त्यामुळं ते बघून बघून हस प्रत्येक गोष्ट हसून करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं हास्य तयार होतं आणि आपण खूप अशा गोष्टी करत असताना स्वतःला समाधानी आणि आनंदी समजून जातो. समजून म्हणजे व्हायला सुरुवात होते. आपल्या मनात ज्या गोष्टी येतात निगेटिव्हिटी, तर आता निगेटिव्हिटी ही आणि पॉझिटिव्हिटी ही काय भानगडी असतात ते देवच जाणे. कारण हा मी तर साधी सिंपल व्याख्या करते की निगेटिव्ह निगेटिव्ह जेव्हा वाटतं तेव्हा आपण पूर्ण बॉडीवर त्याचा इफेक्ट करत असतो, परंतु त्या गोष्टीवरती आपण थोडा वेळ थोडा वेळ थांबून विचार करून त्याच्यातून बाहेर पडायला हवं, बरोबर? कारण प्रत्येक गोष्टीचं एक ना एक सोल्युशन असतं. तर आता मी काय सांगते, तर असं झालं की प्रत्येकजण आपल्यापैकी प्रत्येकजण नीट आहे का, कुणाला ना कुणाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मदत करत असतं, बरोबर? जसं की तुम्ही करत असाल, मी करत असते, किंवा म्हणजे मग ती आर्थिक असेल, मानसिक असेल, सामाजिक असेल, प्रशासकीय असेल. मी प्रशासकीय अशासाठी म्हणते की प्रशासनात पण अशा गोष्टी असतात. मी स्वतः नोकरी करत असल्यामुळे सांगते की मदत करतो. पण काही लोक असे असतात ना, सगळ्यात महत्त्वाचे याच्यात पॉईंट असतो तो म्हणजे पैसा. काही लोक आपले पैसे घेतात आणि परत करत नाहीत. काय करतात? पैसे घेतात आणि परत करत नाहीत. तर प्रत्येकाला पैशाची गरज असते. आपण एखाद्याची गरज भागवतो म्हणून त्या व्यक्तीनं कृतज्ञतेपोटी आपले पैसे किमान आपल्याला सांगून की मी आता पंधरा दिवसांनी देतो किंवा मला आठ दिवस लागतील असं म्हणून परत करायला पाहिजे प्रामाणिकपणे. कुणीही कुणाचे पैसे बुडवू नयेत. आता मला हा इतका अनुभव आलेला आहे, इतका अनुभव आलेला आहे की बाबा तुम्ही नोकरी करताय, एवढा चांगला पगार आहे म्हणून लोकांनी पैसे घेतले आणि परत दिलेले नाहीत बघा. तर कधीतरी मनात असं वाटतं की मग खरोखर एखाद्याला गरज असते तेव्हा आपण काय विचार करतो, कशाला द्या, काय म्हणून द्यायचे, कुणालाच द्यायचे नाहीत. मग आपण काय करतो, नकळत स्वार्थी म्हणतो.
कुणीतरी लेसन दिलेला असतो की बाबा तुमचे पैसे काय परत मिळणार नाहीत आणि ते म्हणजे ते आपल्याला तोंड दाखवत नाहीत, अशी पण लोकं असतात. तर पैसे देताना आपण विचार करतो, एखाद्याचं समजा ऑपरेशन आहे, दवाखान्यात गरज आहे आणि किंवा एखाद्याचे लहान बाळ आहे ते आजारी पडलं म्हणून आपण पैसे देतो. परंतु खरोखर अशा प्रकारे पैसे लोक परत करत नाहीत. आता हे झालं पैशाचं व्यवहारच. आता माझ्यासोबत अगदी चार ते पाच दिवसापूर्वी घडलेले मी उदाहरण सांगते. काय झालं, आम्ही कसं शाळेत मुलांना म्हणतो बाबा चोरी करायची नाही, कोणाचं काय घेतलं तर परत करायचं. आणि खरं मी सांगते की ही मुलं अशीच करतात. म्हणजे त्यांनी ऐकलं आणि त्यांना सवय लावताना थोडा वेळ लागला, परंतु त्यांना त्या सवयी लागल्या. पण झालं असं की माझ्याच पर्समधले मी काय केलं, बाबा आपण ऑनलाईन पैसे ठेवतो आणि मग शक्यतो किरकोळ प्र स्वरूपात कॅशजवळ ठेवतो. म्हणजे भाजी घ्यायला येता जाता किंवा कोथिंबीर असेल किंवा किरकोळ काही गोष्टी असतील किंवा आपले काही शिलाईचे पैसे द्यायचे असतील तर अशा स्वरूपात आपण काय करतो, थोडेफार पैसे जवळ ठेवतो. तसंच मी देखील करायचे. येता येता आता येतोय तर छान भाजी दिसली तर तिथं सुट्टे पैसे नसतात, मग प्रत्येका बायकांच्याकडं तो स्कॅनर नसतो. अशा स्थितीत आपल्याला थोडेफार पैसे जवळ असावेत म्हणून मी खरं सांगते, तो नवरात्रीचा पहिला दिवस होता आणि माझ्याकडचं अगरबत्ती आणि जे म्हणजे आपण लावतो धूप हे सगळंच संपलेलं त्या दिवशी. तर म्हटलं ठीक आहे, आपण परत येताना घेऊ. तर पहिल्याच दिवशी काय झालं, खरं म्हणजे सांगताना पण मला भयंकर असं गिल्टी वाटतं आहे आणि राग पण येतो आहे मनातल्या मनात की एका मोठ्या व्यक्तीनं माझ्या पर्समधले ते पाचशे रुपये चोरले शाळेत. मग मी असे डिकीतच ठेवते पर्स गाडीच्या, वर्गात घेत नाही, पण मुलं घेत नाहीत, म्हणून मुलं अजिबात पैशाला हात लावत नाहीत. पण काही मुलांनी मला सांगितलं की असं असं टीचर तुमचं पैसे अमुक एक व्यक्तीनं चोरले. बरं, ती व्यक्ती म्हणजे कोण लांबची नव्हती, ती व्यक्ती म्हणजे जे विद्यार्थी शाळेत मी शिकवत असते त्या विद्यार्थ्यांचे पालकच होते. तर मला खूप राग आला. मग मी मुलं त्यां म्हणजे त्यांची मुलं घरी जात जाऊन सांगतात की बाबा टीचर अशा म्हणाल्या किंवा काय. आम्ही तुमच्या मुलांना चांगलं वळण लावतो आणि विश्वासानं आमची पर्स मुलांच्यासोबत असते, ती मुलं हात नाहीत लावत. पण हे जे असतात ना, ह्यांनी निदान एवढं तरी लक्षात ठेवावं की बाबा आपण शिक्षकांचे पैसे चोरतो आणि मोठी माणसं तुम्ही शाळेत काहीतरी कामानिमित्त येता आणि जाता जाता चोरी करून जाता आणि तुमच्या मुलांना आम्ही ह्या गोष्टी शिकवतो की चोरी करायची नसते, कोणाचं काही घेऊ नका, प्रत्येकाचे पैसे कष्टाचे असतात.
तर ते पैसे मग मी म्हटलं, मी ज्या गोष्टीसाठी ते पैसे आवर्जून आणले होते ते पैसे तुम्ही चोरून घेतले. पण बघा, अशी एक म्हण आहे की घावला तर चोर, नाही तर पाचात थोर, होय की नाही? जाऊ दे, पाचात थोर होऊ दे, माणसात थोर होऊ दे, परंतु मी ज्या भावनेनं, ज्या श्रद्धेनं ते पैसे नेले होते आणि ते पैसे माझे चोरून घेतले, भले माझ्याकडे लाखो रुपये असतील, त्याहूनही जास्त असतील, म्हणून तुम्ही दुसऱ्यांचे पैसे चोरायचे का? ते पण पहिल्या दिवशी देवीची माळ होती त्या दिवशी चोरून तुम्ही पैसे घेता. आणि मग मुलांनी मला सांगितलं पैसे कुणी घेतले तो भाग वेगळा, परंतु पालकांनी असं कृत्य करणं ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि अशा पालकांना मुलं पुढं जाऊन मुलांच्याकडून त्यांनी अपेक्षा ठेवू नये की बाबा माझी मुलं मला चांगली सांभाळतील. तुम्हीच इतक्या चुकीच्या गोष्टी वागत असता आणि मुलांवरती ऑब्जेक्शन घेता की बाबा, आणि वरून काय म्हणतात, तुम्हीच वळण लावलेलं नाही. मग सांगा बघू, आमच्याकडे आत्ता मी ज्या शाळेत काम करते तिथं लहान मुलं आहेत, दहा वर्षाच्या आतली मुलं आहेत. मोठ्या शाळेत पण मी काम करत होते तेव्हा पण मोठी मुलं होती, ती पण आमची पर्स घ्यायची, ते घ्यायचे, पेन काढाय, बाळा जा रे कोड रबर आण माझ्या पर्समधला. मुलांना जिथं जाईल तिथं आम्ही चांगल्या गोष्टी शिकवतो. डोक्यात उवा झाल्या तर पोरींना खोबरेल तेल दहा रुपयाची छोटीशी बाटली आणायची, त्याच्यात दहा रुपयाचं हे मिक्स करायचं तुमचं कापूर, आणि तो आम्ही वर्गात बसून मुलींना आणि कंगवा ठेवलेला मी आणि विंचरायला लावतो. आणि जर पालकच असे वागत असतील तर भारत माझा देश आहे, माझे सारे भारतीय माझे बांधव आहेत, हे आम्ही उगीच हात पुढं करून पोरांना सांगतो, म्हणा रे प्रतिज्ञा मनापासून म्हणा, आपला देश आहे, देशासाठी प्रार्थना करायचं दूरच, देशासाठी प्रार्थना करणारे हाताच्या बोटावर मोजणे इतके पण नसतील की माझा देश आहे, इथं मी राहते, या जमिनीशी माझं नातं आहे, या मातीत माझी नाळ पडली आणि ह्या देशासाठी मला काहीतरी देणं घेणं लागतं, हे तर त्यांना कळतच नाही. परंतु स्वतःच्या स्वतःचं मूल त्यांचं सांगते की बाबा अमुक एक, तर मग तो विषय कट करून दिला. म्हटलं जाऊ दे, पाचशे रुपयाचा विषय पाचशे रुपयाचा नसतो विषय. तुम्ही किती मोठे, त्यांना काय वाटतं की बाबा पाचशे रुपये काय ह्यांना काय मॅडमना जास्त येते असं तिकडे, अशा प्रतिक्रिया देताना जरा पण लाज वाटत नाही. पण असं नाही की सगळेच पालक तसे आहेत, चांगले पण पालक आहेत जे म्हणतात मॅडम सांगतात तेच ऐकायचं, आमचं ऐकत नाहीत पोरं पण तुमचं ऐकतात, आणि तुम्ही सांगितल्यापासून आमच्या पाकिटातली पण पोरं पैसे घेत नाहीत. हा पण व्हिडिओ मी बनवलेला, मुलींनी राहायचं कसं, कपडे कसे घालायचे, कसं वावरायचं, कसं बसायचं, कसं उठायचं, गुड टच बॅड टच, अशी असंख्य चांगल्या सवयींची यादी होईल. परंतु माझे पैसे चोरले मला काय पाचशे रुपयांना काय पण फरक पडत नाही, पण तुम्ही काय आयुष्यभर चोरूनच संसार करणार का? हां, आणि ते पण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मी खरोखर कळकळले आणि मी असं देवाला पण हात जोडले, म्हटलं देवा मी तुझ्यासाठी हे पैसे आणले होते आणि त्या व्यक्तीनं अशी चोरी केली तर तू बघून घे. हो, मी म्हटले नको का बघायला, चुकीच्या गोष्टी करता त्याला माफ कर, त्याला जरा अक्कल दे, अक्कल अशी दे पण कान पकड आणि चांगलं असं हलव गदा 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 आणि कान उपड म्हटलं. सणावाराचा त्याला खरोखर सणच खाऊ देऊ नकोस, त्यांना कळू दे की बाबा दुसऱ्याची चोरी करणं किती चुकीचं आहे. जर तुमचीच मुलं आम्हाला येऊन सांगतात की आमच्याच टिंबाटिंबानी हे पैसे घेतले, मग ते आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, कोणी असेल, आम्हाला काय त्यांचं नाव घ्यायचं. पण ही गोष्ट मला इतकी खटकली. तर काय शिक्षकांनी शिकवून काय होते हो, पालक शहाणे पाहिजेत. तुम्ही जन्माला घातलं घातलाय पोरं, काय प्लॅनिंग करून घातलाय, काय तुम्हाला मिळत नाही तर कशाला जन्माला घालता, असा माझा सरळ प्रश्न आहे. मग असं कोण वागलं ना तर माझा व्हिडिओ मग होऊनच जातो. आणि काल मला व्हिडिओ म्हणजे उशिराने केला आणि तो जातच नव्हता. म्हटलं जाऊ द्या आता परत उद्या बघू, नवीन व्हिडिओ करू आणि तो व्हिडिओ जरा थोडाफार इकडे तिकडे एडिट करून मग नंतर टाकता येईल चॅनेलवर, असा विचार केला. पण ती गोष्ट आज देखील माझ्या मनाला लागली आणि म्हटलं चला सांगूया की मुलांच्या जडणघडणीत केवळ शिक्षकच जबाबदार असतात का पालक पण असतात. पालकांनी जर घरातून काही मुलं अशी आहेत की त्यांच्या पालकांचीच ताकद असते, व्यवस्थित वागायचं, कोणाच्या वस्तूला हात लावायचं नाही, आपली वस्तू आपण सांभाळून घ्यायचं, एवढंच.